नमस्कार मंडळी, मी पूजा. माझ्या नवीन एका व्हिडिओत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज जो video मी टाकत आहे ना, तो मी एक महिन्याआधी शूट केला होता. आज टाकायचं कारण असं आहे की माझा माईक जो आहे ना, तो खराब झाला होता आणि तो माईक मी आहे ना एका दुकानात रिपेअरसाठी दिला होता. परंतु त्या दुकानदाराच्या फॅमिली मेंबरची कोणाची तरी डेथ झाली होती आणि तो गावी गेला होता. पंधरा वीस दिवसांनी तो आला आणि त्याने आधी माझं माईकचं काम केलं आणि मला एक महिन्यानंतर हा माईक दिला. सो काय हरकत नाही, परंतु हा जो आजचा दिवस आहे ना, हा फार आनंदाचा होता. त्यामुळे तो दिवस मी येणे विसरू शकत नाही आणि तुमच्याबरोबर शेअर करू इच्छिते. तो दिवस होता एकोणीस ऑगस्ट, म्हणजेच माझा वाढदिवस होता आणि या दिवशी आहे ना प्रचंड पाऊस होता. त्या दिवशीच मी ठरवलं होतं की आपण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी स्वतःला एक सेल्फ गिफ्ट द्यायचं आणि त्या दिवशी ठरवलं होतं की आपण एक चांगली गाडी घ्यायची. कारभाऱ्याकडे गाडी होती, परंतु पाच जण आम्ही त्या एका गाडीत मावत नव्हतो. त्यामुळं म्हणलं आपण आपली एक स्वतंत्र वेगळी गाडी घ्यावी, कारण की मला थोडीफार गाडी आता मी शिकली येते, त्यामुळं म्हणलं घ्यावी गाडी. तर बघा, इथं आमचं कारभारी तर खूपच खुश होतं. माझ्या आधी तर त्यांनाच आनंद झाला होता. त्यानंतर आमचे घरचे सरपंच म्हणजेच आमचे सासरे बुवा, आमचे भाचे सरकार आणि आमचे कारभारी आणि मी असे चौघंजणं आम्ही या शोरूममध्ये आलो होतो. माझ्या घराजवळ हे शोरूम आहे, एकदम छान शोरूम आहे आणि तिथं ठरवलं गाडी घ्यायची. आता बघा, आज बाबा पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. सारखी लाईट जात होती, मोठमोठा पाऊस येत होता, विजा कडकडत होता, म्हणून आम्ही इथेच वेळ घालवायचं ठरवलं. दोन हजार पंचवीस हे वर्ष कदाचित माझ्यासाठी चांगलं ठरलं आहे बाबा, कारण की जानेवारी महिन्यातच पन्नास साठ हजाराचा मोबाईल घेतला आणि सहा महिन्याच्या आतच दुसरी ही वस्तू घेतली, ती पण स्वतःच्या पैशाने, स्वतःच्या कष्टाने बरं का. त्यानंतर वेळ फायनली झाली की आपली गाडी आली आणि ती घेऊन घरी जाण्याची. बघा तुम्ही, आत्ता पावसाने माझा काही पिछा सोडला नव्हता. धो धो पाऊस पडतच होता, तरी पण ठरवलं होतं एवढ्या पावसात घरी जायचं गाडी घेऊनच. घरी जातो आणि बघतो काय ते. तोपर्यंत माझ्या मुलींनी दोन सुंदर असे केक ऑर्डर केले होते आणि ती कट करायची वेळ आली होती. परंतु केक कट करायच्या आधी आपल्या मराठीमध्ये ओवाळणीची प्रथा आहे, त्यामुळे माझ्या सासूबाईंनी, जाऊबाईंनी, नणंदबाईंनी आणि जाऊच्या मुलींनी मला सुंदरपैकी ओवाळून घेतलं. त्यानंतर माझ्या चिमुकल्या पण म्हणल्या, मम्मी आम्ही पण ओवाळणार. म्हणलं चला, तुमचा पण खारीचा वाटा असू द्या याच्यामध्ये. त्यानंतर केक चांगल्या पद्धतीने कट केला आणि मुलं तर खूप हॅप्पी होते, कारण की त्यांना घेऊन मी केक कट करत होते. बघा, आमची ही चिल्लर पार्टी घरातली, जी की केक कट करताना प्र कोणाचाही बड्डे असू द्या, पण सगळ्यात पुढं ते माझ्या मुलींनी बघा स्वतःच्या पॉकेट मनीमधून सुंदर असे तिघांनी तीन वेगवेगळे गिफ्ट दिले होते. हा दिवस आहे ना खरंच खूप आनंदाचा होता बरं का. त्यानंतर मुली म्हणल्या, मम्मी आपल्या घराजवळ जी पावभाजी सेंटर आहे तिथं आपण जेवायला जाऊया. म्हणलं काय हरकत नाही. तर त्यांना खायची होती आज मस्त अशी गरमागरम पावभाजी. मग आमच्या सरकारांनी ऑर्डर केली पावभाजी. इथं बघा चिल्लर पार्टी, सगळेजण आनंदी होते आणि सगळ्यात जास्त मी आनंदी होते, कारण की फायनली माझ्या घरात एक नवीन वस्तू आली म्हणून. त्यानंतर आम्ही गरमागरम पावभाजीवर ताव मारला आणि त्यानंतर लहान मुलं म्हणले संध्याकाळी आपण नॉनव्हेज जेवायला जाईल. नॉनव्हेजचं जेवण करायचं म्हणलं तर माझा फेवरेट स्पॉट आहे ते पी के बिर्याणी हाऊस, जे की लोकेटेड आहे स्वारगेटला. खरंच त्याचं ॲम्बियन्स वाईज बोलायचं झालं ना, एकदम क्लासिक ॲम्बियन्स आहे आणि ह्या हॉटेलची टेस्ट आहे ना खरंच अप्रतिम आहे. जर तुम्हाला नॉनव्हेज ट्राय करायचं असेल ना, तर तुम्ही एकदा या हॉटेलमध्ये या, नक्की भेट द्या.
या हॉटेलला आहे ना बाराही महिने गर्दी असते बरं का, कारण की प्रत्येकाच्या खिशाला परवडणारे असे रेट आहे त्यांचे. आणि यांची चव तर खरंच अप्रतिम आहे. यांच्या इथं आहे ना जी बिर्याणी भेटते ना ती साजूक तुपातली भेटते, त्यामुळं ती आहे ना नक्की तुम्ही ट्राय करा. हा जो तुम्ही भाग बघताय ना हा पूर्ण आहे ना तंदुरीचा स्टार्टरचा भाग आहे, जिथं की सगळे विविध प्रकारचे व्हेज नॉनव्हेज तंदूर भेटतात. त्यानंतर हा हे जे काउंटर आहे हे काउंटर आहे पानचं. ज्यांना चॉकलेट पान, मसाला पान आवडतात खायला जेवल्यानंतर त्यांच्यासाठी हे काउंटर होतं. हे हॉटेल असं संध्याकाळचं खूप सुंदर दिसतं बरं का. आणि ह्यांचं स्पेस पण भरपूर आहे. एवढंच नाही तर ह्यांच्याकडे आहे ना ए सी रूम पण अवेलेबल आहे. तुम्ही वरती गेला ना तर फॅमिलीसाठी बसण्यासाठी खूप मोठं असं ए सी रूम आहे. तुम्ही गर्दी बघू शकता. आम्ही ठरवलं होतं की आपण वरती फॅमिली रूममध्ये बसू, जिथं की ए सी पण आहे आणि बसायला मुलांसाठी कम्फर्टेबल सोफा पण आहे. त्यानंतर आम्ही गेलो वरती आणि आम्हाला फायनली सीट भेटली. तर तुम्ही बघू शकता इथं आमचा देवांश आहे, स्वरा आहे, जे की फार मस्ती करत होते. त्यांना हॉटेलला यायचं म्हणलं की ते फार आनंदी असतं. जसं बाहेरचं चविष्ट जेवण त्यांना आवडतं, घरातलं जेवण काही खाऊ वाटत नाही. त्यानंतर मुलांच्या म्हणण्याप्रमाणे आपण त्यांना चिकन लॉलीपॉप मागवले होते आणि चिकन तंदुरी त्यांना खायचे होते, चिकन लॉलीपॉप आणि चिकन तंदुरी, म्हणून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण मागवले. पण चवीला खरंच अप्रतिम होते, क्वांटिटी पण चांगली छान होती. त्यानंतर मुलांना मेन कोर्समध्ये मागवलं आपण सुंदर अशी चिकनची भाजी, जी की बटर चिकन होती, जास्त तिखट नव्हती, मुलांना खाता येईल अशी होती आणि ती क्वांटिटी वाईज खरंच खूप अप्रतिम होती आणि चवीला तर खरंच भन्नाट होती. तर तुम्ही इथे येत असाल ना ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, कारण की मी ट्राय केली, मला बेस्ट वाटली, त्यामुळं तुम्हाला सांगते. देवांचं प्रत्येक वेळेस असंच असतं, जेवता जेवता मोबाईल समोर पाहिजे तरच तो जेव. दरवेळेस जेव्हाही आम्ही हॉटेलला बाहेर जेवायला जातो तेव्हा आमचं बिल आहे ना आमचं कारभारीच पे करतं बरं का. परंतु आज मी गाडी घेतली होती म्हणून ह्यांना मी आज माझ्याकडून पार्टी दिली, म्हणलं आज मी बिल पे करते. आमचं कारभारी तर खरं सांगू का खूप आनंदी झालं होतं. घरी जाण्याआधी मी तुम्हाला आहे ना या हॉटेलचा वरचा हॉल दाखवते बरं का, जो की ए सी हॉल आहे. प्रचंड भला मोठा असा हा हॉल आहे आणि हॉलमध्ये भरपूर असे बसायला सोपे आहे. भरपूर स्पेस असल्यामुळे इथे भरपूर माणसं मावतात बरं का. दरवेळेसप्रमाणे जेवण झाल्यानंतर देवांश आणि स्वरा या हॉटेलमध्ये असलेल्या फिश टँकमधल्या फिशला त्रास द्यायला जातात. प्रत्येक वेळेस जेव्हाही आम्ही हॉटेलमध्ये येतो त्यावेळेस देवांश आणि स्वरा या माशांना त्रास दिल्याशिवाय काही जातच नाही. या हॉटेलची एक खास बात आहे जी की मी तुम्हाला आज सांगणार आहे बरं का. या हॉटेलला आपण जेव्हाही जेवणासाठी येतो ना तर ह्यांच्याकडं पद्धत आहे की हे लोक तांबडा आणि पांढरा रस्सा जी आपल्या कोल्हापूरची शान आहे ना ती सर्व करतात आणि ती अगदी फ्रीमध्ये असते, तुम्हाला अनलिमिटेड ती मिळते. त्याची चव खरंच अप्रतिम असते बरं का. त्यानंतर आम्ही जेवल्यानंतर पान घ्यायचं ठरवलं. मुलं म्हणले मम्मा चॉकलेट पान घ्यायचं. मला देखील चॉकलेट पान जेवल्यानंतर खायला फार आवडतो. चॉकलेट पान व तांबडा पांढरा हा रस्सा इथे आहे ना अनलिमिटेड असा गरमागरम सर्व केला जातो. तुम्ही किती वेळाही घेतला तरी तुम्हाला याचे चार्जेस द्यावे लागत नाही. तुम्ही जर या हॉटेलमध्ये गेला असाल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला या हॉटेलची चव कशी वाटली.
चला तर मंडळी, असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला आजचा video कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज subscribe केल्याशिवाय जाऊ नका आणि छान छान कमेंट करा. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत टाटा, बाय.